छान. वाव, घ्या चला कपड्याच्या घड्या घाला. आज sunday आहे, कामाचा दिवस आहे माझा पण आणि पिल्याचा पण. हा चला लवकर. हो घड्या घाला, हो घड्या घाला, नीट घड्या घाला. येते का तुम्हाला? येत आहे? हा लवकर घाला. ब्लॉग मध्ये सांगा काय करायला. साफसफाई चालू आहे का? घड्या घालायच्या कपड्याच्या. खूप छान. चला लवकर लवकर काम करा. नाचून नाचून डान्स करून काम करा. चला घे कपडे. हा घे, हा घे. कुणाचा आत्याचा शर्ट आहे. घाला लवकर घड्या, नीट घाला. घडी घाला, नीट घाला. वाव खूप छान घडी घालतंय लेकरू. वाव खूप छान, व्हेरी गुड. हा खूप छान, खूप छान. हो नाचून नाचून काम चालू आहेत नुसतं. औच औच निघलं. घडी घाला लवकर कपड्याच्या. पजी आत्याच आहे ती, घाल लवकर कपड्याच्या घड्या. हा एवढ्या एवढ्या कपड्याच्या घड्या घातल्यात, अजून एवढ्या राहिल्यात कपडे घड्या घालायचे. चल लवकर. खूप खूप काम करतो बरं का आमचा श्रवण. ब्लॉग मध्ये नाव सांगा शमड्या, नाव सांग तुझं ब्लॉग मध्ये. नाव सांग ब्लॉग मध्ये, नाव सांग, नाव सांग. चल पहिलं की आता कसं करायचं? ब्लॉग मध्ये नाव सांग पहिलं तुझं. आम्ही काम करायला लागले, म्हणलं चला आता कपड्याच्या घड्या घालायच्या. तू उठले आता झोपून झोपून माझ्या डोळे सुजलेत. थोडा वेळ झालं उठले आता. रविवारीच एका दिवशी सुट्टी असेल तर आराम, उशिरापर्यंत झोपायला येते. हो माझं आहे, दीदी आत्याचं आहे. हा कपडे कोणाचे आहेत विचारून विचारून घड्या घालणं चालू आहे. किती भारी घडी घालते लेकरू आमचं. वाव खूप छान. हा खूप खूप छान. हा घाला. वडणी कोणाची आहे? दीदी आत्याची. हा गली घाला, नीट घाला बर का. येते का तुम्हाला? हा नीट घाला लवकर. इथं सांगा ब्लॉग मध्ये काय करायला. काम करायला बरं का लेकरू. आज sunday, माझ्या पण कामाचा दिवस आहे. घरातले वाव खूप छान घडी घातली. वाव खूप छान. शंभर पोरं म्हणलं मी कपडे काढलेत, घड्या घालून ठेवायचेत. तर नंतर थांब मी घालतो घड्या कपड्याच्या. म्हणलं घाल बाबा, तेवढं तर माझं काम कमी होईल. काल रात्री डोक्याला तेल लावून बसले होते, अजून आंघोळ नाही काय नाही, नुसतं तोंडात पाय धुतले, ब्रश वगैरे केला आणि बसले.
वाव, खूप छान घड्या घातल्या. वाव, बघा हे कपडे घडे घातलेले पिल्यानी. आणि पिल्या बघा कसा डान्स करतोय. कसा कसा डान्स करत होती बाळ? कसं दाखव ना, दाखव ना तुझा डान्स, दाखव ना तुझा डान्स, दाखव लवकर दाखव. आई बघ बघ, आता आता डान्स आहे. बेकार बेकार, लय बेकार हा. हे काय, हे काय? घडीत काय बी म्हणाले ते त्याच्या घडीत काय बी काय बी. नट्या घाल रे कपड्याच्या घड्या घाल आताच, तेवढे एक काम कर. अहो, ही पण घालायच्या धर, ही पण कपड्याच्या घड्या घालायच्या धर. मला काय थांब, क्लिप आहे ह्याला, क्लिप आत्याचा क्लिप काढू दे रे, थांब. घे चल घड्या घाल कपड्याच्या आपण घे. सगळ्या कपड्याच्या घड्या घालून टाक. अजून झोपू असं वाटायला लागलं मला तर. घाला कपड्याच्या. वा, खूप छान. लय कपड्याच्या घड्या घातल्या, लय काम केलं लेकरानं. पडलं की लवकर घाला परत सगळ्या कपड्याच्या घड्या.
बनले गई.
<laughs> तुम्ही पडायला लागला की रे सोन्या नट्या. काम करायला त्याला मूड झाला नसता. जे करण ते करायला बघते. किती वाजले? 12:30 वाजायला लागलेत. हम्म?
हिथं.
काय का काढलं मग सगळं आता घरी?
हिथं.
हा?
हिथं वाटाय.
कुठं?
हिथं. हिथं.
ठेवू बाबा इथं इथं. 12:30 वाजले, अजून आंघोळ नाही केली मी तर. नट्या चल रे, तू आंघोळ केला का?
केलं.
कुणी घातली तुला आंघोळ?
मम्मीनं.
कधी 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 केला? लवकर सांग, आंघोळ कधी केला?
अरे.
चल नाही तर आता संग आंघोळ करायचं.
गेलं.
कधी?
मगाशी.
कुणी घातली?
मम्मीनं.
पप्पा गेला का कामाला?
गेलं.
कधी कधी गेला पप्पा कामाला?
मगाशी.
सुट्टी नाही का पप्पाला आज?
हाय सुट्टी.
मग कामाला कसं गेला पप्पा? अरे कामाला कसं गेला पप्पा? नट्या, ए सोन्या, एक डान्स कर चल. गाणं लावतो, लवकर डान्स कर. चल उठ, लवकर डान्स कर.
काम चालू आहे.
काम चालू आहे बाबू. लय बाबा काम आज लय इंटरेस्ट देऊन काम चालू आहे इथं. लॉक चालू आहे. काम करायला लागलेलं बघते तुला. नीट काम करा. त्यांना सांग काय करायला लागला काम सांग.
बघू का ना?
नाही, नको बघू.
नको बघू. शेमडच आहे पोरग नुसतं. काय पण आगाऊपणा सुचतं त्याला. मला तर नुसते सुस्ती यायला लागला, असं वाटायला अजून झोपू, हातरून पांघरून घेऊन. डोळे सुजले झोपून झोपून, तरी पण माझी झोप होईना झाली. काय रे?
नाट. बघा.
वाव, खूप छान.
अरे अरे.
बघा आले पल्ल केले. वाव, खूप छान, खूप मस्त. वाव वाव, खूप छान. चल रे दीदी, आता चालले आंघोळीला. चल आंघोळ करायचं, चल लवकर.
केलो केलो.
कधी केला?
मगाची.
मगाची केला.
हा.
मी जाऊ का मग आंघोळ करायला?
तुझा.
मी जाऊ? तू कपड्याच्या घडी घालतो का तवर? हा ए सोन्या नट्या, सगळ्या कपड्याच्या घड्या घाल बरं का एवढ्या.
ते डिलीट करतो.
नाही, इस्त्री कर बाबा आता. आता इस्त्रीच येड भरलं, आता इस्त्रीच करतो म्हणायला लागलाय. कर इस्त्री. नीना तेरी कजरारे, नीना पे हम दिल हारे.
कसं कसं करायचं?
ए हा काय तुलाच माहिती कसं करायचं ते.
करणं. करणं.
धुवायचेच सोन्या कपडे. इस्त्री करतो का आधी?
आता
कर
डिलीट करतो.
कर
आधी.
कर लवकर.
ते डिलीट.
हा आता इस्त्रीच करायला लागला कपड्याला. नीट कर बर का इस्त्री.
चालू कर ना.
चालूच आहे,
काय चालू आहे?
चालू आहे इस्त्री. कर लवकर इस्त्री. नीट कर. वा खूप छान, खूप छान. झाली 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 इस्त्री झाली. ठेवा. आणि बस रे, इस्त्री टाकशील मोडून तू. ठेव तिकडं. उचलायला लागली का तुला इस्त्री हातानं?
उतारली.
उचलली का? झाली का इस्त्री? हा इस्त्री झाली?
कला दादी.
अजून कलाचे करा.
हा.
हा करा.
करा इस्त्री, खूप छान काम चाललंय तुमचं, तुम्ही करा.